आपल्या सोलापूरचे ग्रामदैवत श्री सिद्धरामेश्वर महाराजांच्या साथी मानाच्या नंदीकोलचे आज या ठिकाणी शिवसेना भवन शिवसेनेच्या वतीनं आज त्याचं पूजन करण्यात आलं. आज सिद्धरामेश्वरांचा जो इतिहास आहे सोलापूरसाठी, हा इतिहास संपूर्ण महाराष्ट्रात गेला पाहिजे. हा इतिहास जो ही परंपरा आहे, ही परंपरा ही संपूर्ण महाराष्ट्रात जावी आणि त्या आपल्या सिद्धरामेश्वर महाराज हे 1200 वर्षापासूनचा इतिहास हा सर्व महाराष्ट्रातल्या नागरिकांना कळण्यासाठी मी सन्माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदेसाहेब यांना देखील अक्षदाच्या सोहळ्यासाठी मी निमंत्रित करतो आहे. आणि ज्यावेळेस एकनाथजी शिंदेसाहेब येतील त्यांना हा इथे जो नयनरम्य असा अक्षदा सोहळा करतो तो सोहळा हा पंढरपूरच्या धर्तीवरती जो मोठ्या प्रमाणात साजरा केला जातो तसंच केलं पाहिजे. आणि मी सर्व नंदीकोल, सर्व मानकरी, पुजारी सर्वांचं आणि भक्तांचं मी हार्दिक खरं तर अभिनंदन करतो आणि धन्यवाद मानतो की ते या ठिकाणी आले. शिवसेना भवन येथे या ठिकाणी पूजा झाली, परंतु मी नंदीकोलची पूजा करत असताना आणि सिद्धरामेश्वराचरणी एक प्रार्थना करतो की आमचे सन्माननीय उपमुख्यमंत्री आणि आमचे नेते सन्माननीय एकनाथजी शिंदेसाहेब हे पुनश्च एकदा महाराष्ट्राच्या मुख्यमंत्रीपदी विराजमान हो असं मी सिद्धेश्वरचरणी प्रार्थना केलेली आहे आणि ते नक्कीच मला आशा आहे की ते या आपल्या अक्षदा सोहळ्याला उपस्थित राहतील.
ओम गणपतये नमः. ओम गणानां त्वाः गणपतिं हवामहे कविं कवीनामुपमश्रवस्तमं ज्येष्ठराजं ब्रह्मणां ब्रह्मणते महावायामिः. ओम भूर्भुवः गणपते महावायामिः. ओम स्वाहा गणपते मूलेन षोडशोपचाराभवय्योः. ओम नमो वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभा निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्यापयामि. आगमानततो देवानां गमनारततो रक्षसाः पूर्वे घण्टारवं नित्यं सर्वोपद्रवनाशनमः. नमस्कारं सामवेद अथर्वणाः ऐङ्गेशसहिता सर्वे आश्रिताः. अत्र गायत्री चैव सावित्री शान्ति पुष्टि विरताः आयां सोमशङ्करं दुरितक्षयकारकाः. गङ्गे च यमुने चैव गोदावरी सरस्वती नर्मदे सिन्धु कावेरी जलेऽस्मिन् सन्निधिं. ओम नमः त्रिनेत्रं शूलं मध्यमध्यकटकं परशुरेणं दक्षवागे वहतं नागं पाशं प्रलयाहुतं साङ्कोशं वामभागे.